नमस्कार, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जमिनीची खरेदी करण्यापूर्वी किंवा जमिनीची खरेदी करत असताना कोणती काळजी आपण घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टींची आपण माहिती घेतली पाहिजे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण करूयात. कारण जमिनीचा व्यवहार किंवा जमीन खरेदी केल्यानंतर त्याचा होणारा वापर हा काही तात्पुरत्या स्वरूपासाठी नसतो, मोठ्या दीर्घकालासाठी केला जातो. व्यवहार होणारा हा मोठ्या अमाऊंटचा असतो, मोठी रक्कम त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली असते. त्यामुळे जमिनीची खरेदी करत असताना काही गोष्टींची काळजी आपल्याला घ्यावी लागते. मग त्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूयात. तर यामध्ये पहिला पॉईंट येतो जमिनीचा वापर किंवा जमीन खरेदी करण्याचा उद्देश. आपण जी जमीन घेणार आहोत ती कशासाठी घेणार आहोत, त्याचा वापर काय करणार आहोत हे आपल्याला अगोदर ठरवावं लागेल. म्हणजे ती घरासाठी घेणार आहात म्हणजे ती जमीन घेऊन त्याच्यावरती घर बांधणे, किंवा दुसरं कारण पाहिलं तर शेतीसाठी घेणार आहात, व्यवसायासाठी घेणार आहात किंवा गुंतवणूक म्हणून, म्हणजे तुमच्याकडे एक ठराविक रक्कम अशी शिल्लक आहे आणि ती तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे म्हणून तुम्ही जमीन घेणार आहात. हे जे उद्देश आहेत हे तुम्हाला अगोदर ठरवावे लागतील. म्हणजे कोणत्या कारणासाठी तुम्ही जमीन घेत आहात हे ठरवल्यानंतर तुम्हाला योग्य जमिनीची निवड करणं सोपं जातं. किंवा काही कारणं अशी आहेत म्हणजे घरासाठी, शेतीसाठी किंवा व्यवसायासाठी अशा प्रकारची एकत्रित जमीन तुम्हाला भेटू शकते. जसं की एखाद्या रोड साईडला असलेली शेतीची जमीन, तिथं तुम्ही घर पण बांधू शकता. एखादा छोटासा व्यवसाय जसं की चहाचा स्टॉल असेल, छोटंसं हॉटेल असेल, हे पण तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. भाजीपाल्यांचा, फळांचा स्टॉल असेल, त्याचबरोबर छोटंसं घर बांधलं तर तिथं तुम्ही राहू पण शकता आणि बॅक साईडला जी जागा आहे त्या ठिकाणी शेती पण करू शकता. असे काही म्हणजे मिक्स फायदे आपल्याला त्यामध्ये होऊ शकतात. मग त्यामध्ये तुम्हाला अगोदर असा उद्देश ठरवावा लागेल जेणेकरून जमिनीची, चांगल्या जमिनीची तुम्हाला जशी हवी त्या पद्धतीची जमीन निवडणे सोपं जातं. आता यानंतर दुसरा पॉईंट जर आपण पाहिला तर तो आहे जागेचं क्षेत्र, जागेचा एरिया किती असावा. आता तुम्ही ज्या कारणासाठी जागा घेणार आहात, घरासाठी घेणार आहात, व्यवसायासाठी घेणार आहात, शेतीसाठी घेणार आहात किंवा इतर कुठलेही कारण असेल त्यावरती अवलंबून आहे. आणि त्याचबरोबर तुमचं बजेट किती आहे, ह्या दोन गोष्टीवरती अवलंबून आहे की जागा किती घ्यायची. आता तुम्हाला व्यवसायासाठी जागा घ्यायची असेल, एखादा स्पेसिफिक व्यवसाय तुम्हाला करायचा आहे त्यासाठी जर जागा तर तेवढीच जागा लागत असेल तर तुम्हाला अगोदर त्याचं नियोजन करावं लागेल. तो व्यवसाय करण्यासाठी मग एखादी छोटीशी फॅक्टरी असेल, कारखाना असेल किंवा एखादं प्रोडक्शन असेल, त्या ठिकाणी तुम्हाला किती जागा लागेल ह्याचा अगोदर तुम्हाला अंदाज काढावा लागेल आणि त्यानुसार ती जागा घ्यावी लागेल. जर जागा समजा कमी पडली तर तुम्हाला तो भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो. जागा जास्त झाली तर काही प्रॉब्लेम नाही, पण कमी पडू नये यासाठी तुम्हाला अगोदर त्याचं नियोजन करावं लागेल. तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट म्हणून जागा घेणार असाल तर जागा किती घ्यायची हे तुमच्याकडे किती बजेट आहे यावरती ते अवलंबून राहू शकतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट येतो पैशाची व्यवस्था, आर्थिक नियोजन. जर तुमच्याकडे जागा घेण्यासाठी शिल्लक पैसे असतील, म्हणजे कुठलीही कर्ज काढायची गरज नाही, शिल्लक रक्कम आहे आणि त्यातून तुम्ही जागा घेणार असाल, ती कोणत्याही कारणासाठी असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही जर कर्ज काढून बँकेकडून कर्ज घेऊन किंवा इतर कुठल्याही मार्गाने कर्ज घेऊन जागा विकत घेणार असाल तर तुम्हाला अगोदर आर्थिक नियोजन करणं गरजेचं आहे. ते जे काही कर्ज असेल त्या कर्जाची परतफेड करणं तुम्हाला सोपं जाणार असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कर्ज घेऊ शकता. पण कर्ज घेत असताना एक लक्षात ठेवा, जी काही जागेची रक्कम असेल त्याच्या पन्नास टक्के तुमच्याकडे आर्थिक पाठबळ असणं गरजेचं आहे. आणि पन्नास टक्के कर्ज घेऊन तुम्ही जागेचा व्यवहार केला तर तुम्हाला भविष्यात ते थोडं फायदेशीर ठरू शकतं. जर तुम्ही शंभर टक्के कर्ज काढणार असाल आणि तुमच्याकडं आर्थिक पाठबळ नसेल, आर्थिक म्हणजे पैशाची व्यवस्था तुमच्याकडे सहजपणे होणार नसेल आणि शंभर टक्के कर्ज जरी तुम्हाला भेटत असेल तर शक्यतो तसे व्यवहार करू नका, आर्थिक ताण वाढण्याची शक्यता असते. तर यानंतर थोड्या प्रॅक्टिकली गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. जसं की तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील किंवा जमिनीची खरेदी विक्री करणारे काही व्यक्ती असतील, एजंट असतील किंवा real estate काम करणारे व्यक्ती असतील, यांच्याशी तुम्हाला संपर्क करून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जमिनीची माहिती घ्यावी लागते. प्रत्यक्षात तुम्हाला साईटवरती जाऊन जी जागा बघायची असेल त्या जागेवरती जमिनीवरती जाऊन ती जमिनीची पाहणी करून घ्यावी लागेल. कारण आता फोटो आणि व्हिडिओ पाठवून जमिनीचे व्यवहार केले जातात, ते थोडं प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतं. फोटो आणि व्हिडिओ हे सुरुवातीला तुम्ही घ्या आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला व्यवहार करायचाच असेल, ती जमीन समजा तुम्हाला आवडली असेल, प्रत्यक्षात जाऊन त्या जमिनीची पाहणी करून घ्या. जमीन चांगली आहे पण त्या जमिनीच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे हे सुद्धा खूप इफेक्टिव्ह ठरतं. महत्त्वाच्या मूलभूत सोयी सुविधा तिथं आपल्याला मिळू शकतात का? तर घरासाठी जमीन घेणार असाल तर वाहतुकीची सोय पाहिजे, रस्ते पाहिजेत, पाण्याची सोय पाहिजे, त्याचबरोबर वीज, ह्या महत्त्वाच्या गोष्टी तिथं पाहिजेत किंवा जरी नसल्या तर तिथे निर्माण करता आल्या पाहिजेत, अशा पद्धतीची जमीन तिथं पाहिजे. मला जमीन कोणत्या कारणासाठी घ्यायची आहे त्यासाठी ती जमीन कम्फर्टेबल आहे का, त्यासाठी तुम्हाला ज्या लागणाऱ्या सोयी सुविधा तिथं आहेत का, रेसिडेन्शियल एरिया असेल, वस्ती असेल तर तो तुमच्यासाठी तो डिसेंट एरिया आहे का, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं बघाव्या लागणार आहेत आणि त्यावरती तुम्ही ठरवू शकता की ती जागा, ती जमीन घ्यायची की नाही. तर यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे डॉक्युमेंट्स, कागदपत्रे. ह्या कागदपत्रावरती सगळा व्यवहार अवलंबून असतो. जमिनीचे कागदपत्र क्लिअर असतील तर व्यवहार क्लिअर असं म्हटलं जातं. जमिनीशी संबंधित जी काही कागदपत्र असतील, महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतील, जमिनीचा मालकी हक्क दर्शवणारी जी काही कागदपत्र असतील ती सगळी तुम्हाला चेक करावी लागणार आहेत. आणि तुम्हाला तरी जमत नसेल तर त्याच्याशी संबंधित जे काही व्यक्ती असतील, वकील असतील किंवा त्यातील तज्ज्ञ व्यक्ती असतील, त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या, जेणेकरून तुम्हाला ते फायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर जी जमीन खरेदी करणार आहात त्या जमिनीवरती अगोदर कर्ज आहे का हे तुम्हाला चेक करावं लागतं. सातबारा उतार्यावरती ते दिलेलं असतं, आपण त्याला बोजा आहे का असं म्हणतो. त्या जमिनीवरती बोजा असेल, कर्ज असेल तर शक्यतो व्यवहार ते होत नाहीत. त्यामुळे त्या संबंधित अगोदर जे काय असेल ते क्लिअर तुम्हाला करून घ्यावं लागेल. त्यामुळे कागदपत्रांची नीट माहिती करून घ्या. त्याचबरोबर ती जमीन वारसा हक्कानं आहे का मालकी आहे हे सगळं चेक करून घ्या. वारसा हक्क असेल तर काय होतं, ती पूर्वजांनी जमीन घेतलेली असते, म्हणजे आजोबा पणजोबा यांनी ती जमीन घेतलेली असते, त्यांच्याकडून ती खालच्या पिढीला म्हणजे आजोबा पणजोबाकडून आजोबांना, आजोबांकडून त्यांच्या वडिलांना, वडिलांकडून त्या मुलाला अशी ती जमीन ट्रान्सफर झालेली असते. मग त्यामध्ये जर बहीण भाऊ असतील हे असेल तर त्यांचासुद्धा त्या जमिनीवरती हक्क असतो. त्यामुळे तुम्ही व्यवहार करत असताना ती वारसा हक्काची जमीन असेल तर तुम्हाला त्या संबंधित व्यक्तींची सुद्धा परवानगी घ्यावी लागते किंवा त्यांच्याकडून तशी संमती यावी लागते, त्यानंतर ते व्यवहार होतात. त्यामुळे ही सगळी कायदेशीर बाबींची पूर्तता करून घ्या. त्याचबरोबर जमिनीचा सर्च रिपोर्ट घ्या. सर्च रिपोर्टमध्ये काय केलेलं असतं, या शंभर वर्षात समजा तुम्ही शंभर वर्षांचा सर्च रिपोर्ट घेतला तर त्या शंभर वर्षांमध्ये त्या जमिनीचे मालक कोण होते, जमिनीची खरेदी विक्री कधी कधी झालेली आहे, ही सगळी माहिती त्यामध्ये दिलेली असते. त्यामुळे सर्च रिपोर्ट खूप महत्त्वाची डॉक्युमेंट असते. पैसे देण्याच्या अगोदर किंवा व्यवहार फायनल करण्याच्या अगोदर ह्या डॉक्युमेंट्स मागवून घ्यायच्या, त्या डॉक्युमेंट्स चेक करायच्या, त्यानंतर मग फायनल व्यवहार करायचा. त्याचबरोबर एखाद्या जमिनीच्या बाबतीत जर काही वादविवाद असतील, भांडण तंटे असतील किंवा कोर्ट कचेरी केसेस चालू असतील तर अशा जमिनी शक्यतो विकत घेणे टाळा, ते घेऊ नका. वास्तुशास्त्रामध्ये पण तसं सांगितलेलं आहे की ज्या जमिनीच्या बाबतीत वादविवाद, भांडण तंटे असतील किंवा एखाद्याकडून हिसकावून घेतलेली जमीन असेल, काढून जबरदस्तीने काढून घेतलेली जमीन असेल तर जमीन शक्यतो लाभत नाही. आता बरेच, आता मी स्वतः ब्राह्मण आहे, भटजी आहे, ही मी बरेच असे प्रकरण पाहिलेले आहेत, केसेस पाहिलेले आहेत. त्या पिढी म्हणजे ज्याने ती जमीन घेतली त्यांना आणि त्यांच्या पुढच्या पिढीला तो बराच त्रास सहन करावा लागतो. मग त्यापेक्षा म्हणजे कमी दरात भेटलेली म्हणून काही लोकांनी तशा जमीन घेतलेल्या असतात, पण त्याचा पुढे भविष्यात त्यांना त्यांच्या पुढील पिढीला तो त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो असे व्यवहार करू नका. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत जेणेकरून जमीन घेत असताना, जमिनीची खरेदी करत असताना त्याची आपल्याला माहिती घेणं, माहिती असणं आवश्यक आहे. तर या प्रकारची व्यवहार उपयोगी आणि आपल्याला फायदेशीर ठरेल अशी माहिती आपल्या मराठी भाषेतून मिळवण्यासाठी skill in marathi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रकारचे नवीन व्हिडिओ आपण बनवले की तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन्स माहिती सहजपणे मिळून जाईल. त्याचबरोबर skill in marathi dot com ही आपली वेबसाईट आहे, त्यावरती सुद्धा या प्रकारची माहिती लिखित स्वरूपात दिलेली असते, तिथेही तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आता जसं आपण जमीन खरेदी करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यायची हे पाहिलं, तसं नवीन घर बांधण्यापूर्वी कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी पाहायच्या याबद्दलची माहिती आपण करून घेऊया. धन्यवाद.